अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडून जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचा आढावा. जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचा आढावा अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांच्या अध्यक्षतेखाली आज घेण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या या बैठकीला पुरवठा विभागाचे राहुल वानखेडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार, राज्य कृषी मूल्य आयोगाचे सदस्य बंडू गौरकर यांच्यासह अशासकीय सदस्य परशुराम कोंडुलवार आदी उपस्थित होते. यावेळी ग्राहकांच्या निगडीत असलेले विषय दुर्लक्षित करू नये, संबंधित यंत्रणांनी ग्राहकांचे हित जोपासावे, ग्राहकांनी काही बाबी निदर्शनास आणून दिल्यास त्यावर योग्य कारवाई करावी. याप्रसंगी ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक नियमित घेण्यात यावी, पेट्रोल पंपावर ग्राहकांसाठी मूलभूत सोयी सुविधा असाव्यात, त्यांची प्रशासनाच्या वतीने तपासणी व्हावी, मुख्य रस्त्यावर उभ्या राहणाऱ्या ट्रॅव्हल्सला निर्बंध करावे, चोवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिन मोठ्या प्रमाणात साजरा करावा, ग्राहकांचे हक्क आणि अधिकार याबाबत महाविद्यालयांमध्ये जनजागृती करावी, शहरात अवैध पार्किंगला आळा घालावा, याबाबत पोलीस उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी संयुक्त कारवाई करावी, खाजगी रुग्णालयांनी त्यांचे द खाजगी रुग्णालयांनी त्यांचे दरपत्रक दर्शनी भागात लावावे, पैशांची ऑनलाईन फसवणूक प्रकरणी सायबर विभागाने त्वरित कारवाई करावी आदी विषयांवर चर्चा करण्यात आली.